जबरदस्त. फायनली आपल्याला बघा किती मासे मिळालेले आहेत आज. चला आज जाऊया फिशिंगला. बघा रील घेतलेला आणि आपण निघूया. स्पॉट बघा, घनदाट जंगलाचा स्पॉट आहे. मंडळी बघा, दोन मासे पकडले एक साथ. हे बघा, हे बघा इकडे पकडले आहेत लांबारीनी पीठ लावून. हे बघा अशा प्रकारे. हे बघा पाठी एक आहे, हा इकडे एक आहे. दोन लावलेले आहे ना, बारीक बारीक पीठ लावलं, दोनही धरल्याने. तो एक पाटकडे बाबा झाले तरी. चला अजून बघूया किती भेटतात आपल्याला. काढ. हा बघा मित्रांनो, मासा लागलाय. हा बघा, खवळा बोलतो त्याला, खवळा. जबरदस्त आहे, सिल्वर कलरचा आहे. हे बघा संध्या.